तुम्हाला माहिती आहे का, मनुष्यगणाचं मन सगळ्यात लवकर विचलित होतं. म्हणून स्वामी सांगतात, आपला गण कोणता हे ओळखणे गरजेचं आहे. देव गण, manushya gan आणि rakshas gan यांचा स्वभाव कसा असतो हे आपण जाणून घेऊया. देव गण. देवगणाचे लोक अगदी देवासारखे असतात. हे लोक शांत, प्रेमळ आणि संयमी असतात. त्यांच्या मनात गोडवा आणि मनात नम्रता असते. हे लोक खूप धार्मिक आणि प्रामाणिक असतात. या लोकांचा स्वभाव खूप प्रेमळ असतो. देवगणाचे लोक स्वतःच्या आधी दुसऱ्याचा विचार करतात. स्वतःला त्रास झाला तरी चालेल, पण ते समोरच्याला मात्र दुखावत नाहीत. देवगणामध्ये काही वाईट दोष नसतो, पण ते अति सहनशील असतात. ते सगळं सहन करतात. स्वतःचा त्रास कधी कोणाला सांगत नाहीत, व्यक्त करत नाहीत आणि म्हणूनच कधी कधी जास्त सहनशीलता त्यांचं नुकसान करते. manushya gan. स्वामी म्हणतात, manushya gan वाईट नसतो, पण तो सगळ्यात जास्त गोंधळलेला असतो. या लोकांचं मन स्वच्छ असतं. त्यांच्यातील भावना खरी असते. हे लोक कुणाला मदत करताना कोणतीच अपेक्षा ठेवत नाहीत. मनुष्यगणाचे लोक दुसऱ्याचं दुःख लवकर समजतात, पण यामुळे मनुष्यगणाला खूप त्रासही होतो. हे लोक खूप जास्त विचार करतात. कधी कधी त्यांना खूप काही करायचं असतं, पण त्यांचं मन त्यांना साथ देत नाही. यांना लगेच रागही येतो आणि नंतर पश्चातापही होतो. मनुष्यगणांच्या लोकांचं मन सतत विचलित होत असतं. यांचं मन स्थिर नसतं. स्वामी म्हणतात, मनुष्यगणाचा संघर्ष बाहेर नसतो, तो त्यांच्या आतल्या मनात चालू असतो. rakshas gan. rakshas gan वाईटच असतो असं काही लोकांना वाटतं, पण असं नाही. या लोकांमध्ये खूप धाडस असतं, निर्णय घेण्याची ताकद असते आणि कुठलीही परिस्थिती आली तरी हे लोक झुकत नाहीत. यांच्यात आत्मविश्वास खूप असतो. राक्षसगणाच्या लोकांवर जर संकट आलं तर ते स्वतःच जीवावर एकटे संकटाशी लढतात. पण यांच्यात एक खूप मोठा दोष असतो, तो म्हणजे अहंकार. या लोकांना राग खूप लवकर येत असतो. यांना वाटतं सर्व काही आपल्याला समजतं आणि अहंकारच यांच्या विनाशाचं कारण बनतं. स्वामी समर्थ म्हणतात, अहंकार सोडला तर राक्षसगणही स्वामींचा भक्त होतो. स्वामी म्हणतात, गण हा जन्माने नाही तर विचाराने ठरतो. आज तुम्ही कोणत्या गणात आहात हे महत्त्वाचं नाही, पण उद्या आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे ते पहा. स्वामींच्या नावावर विश्वास ठेवला तर मार्ग आपोआप सापडतो. आणि तुमचा गण कोणता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.